कला, विकास, सौंदर्य आणि संस्कृतीचे संगम असलेली आपली नंदनगरी आपल्या नंदुरबारच्या प्रगतीसाठी, नंदुरबारच्या संस्कृतीसाठी, नंदुरबारच्या भविष्याकरिता पुन्हा एकदा भैया साहेब आमदार चंद्रकांतजी रघुवंशी यांच्या नेतृत्वाखाली पालिकेवर भगवा फडकवा. होय, भगवाच. स्वच्छ, सुंदर आणि विकसित नंदुरबारसाठी पुन्हा एकदा सक्षम, समर्पित आणि दूरदर्शी नेतृत्व सौ रत्नाताई चंद्रकांत रघुवंशीच. आपली निशाणी आहे धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण. धनुष्यबाण म्हणजे विश्वास, धनुष्यबाण म्हणजे विकास, धनुष्यबाण म्हणजे विचार आणि धनुष्यबाण म्हणजे आपले नंदुरबार शहर. आपल्या नंदुरबार पालिकेच्या नगराध्यक्षा सौ रत्नाताई रघुवंशी सन 2002 मध्ये प्रथमच नगरपालिकेत निवडून आल्या. त्या दिवसापासून ते आजच्या 2 दशकांच्या प्रगती पथापर्यंत शहराच्या प्रत्येक विटेमध्ये, प्रत्येक रस्त्यात, प्रत्येक उपक्रमात रघुवंशी दाम्पत्याच्या कार्याचा ठसा दिसतो. भैयासाहेब आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली आदरणीय रत्नाताईंच्या नेतृत्वातून नंदुरबारनं आमूलाग्र परिवर्तनाच्या युगात प्रवेश केला. 2 दशकांचा बदल नंदुरबारच्या नव्या स्वप्नांची पायाभरणी ठरली आहे. मजबूत रस्ते, आधुनिक रुग्णालये, कार्यक्षम कचरा व्यवस्थापन, विश्वासार्ह स्वच्छ शुद्ध पाणी पुरवठा, शहराची प्रवेशद्वारे, स्लम पुनर्वसनातील सर्वोत्तम सुविधा, प्रत्येक चौका चौकात करण्यात आलेले सुशोभीकरण आणि यातून केलेले संस्कृतीचे संवर्धन अशा अनेक कामांची महाकाय मालिका उभी राहिली आहे. आदिवासी संस्कृतीचा वारसा, आध्यात्मिकतेची गंगा आणि प्रत्येक नागरिकापर्यंत पायाभूत सुविधा पोहोचून विकासाच्या नव्या युगाकडे वाटचाल करणारे आपले शहर नंदुरबार शहर. या शहराला विकासाची दिशा दिली ती आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी. हे नेतृत्व जे केवळ पदानं नाही तर कार्यानं सिद्ध झालं. गेल्या काही वर्षात नंदुरबारनं विकासाच्या बाबतीत कात टाकली आहे. मूलभूत सोयी सुविधांसह सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक आणि आता आध्यात्मिक विकासात झालेली प्रगती अनेकांच्या भुवया उंचावणारी ठरली आहे. नंदुरबारच्या आध्यात्मिक ओळखीला बळकटी मिळावी यासाठी अनेक उपक्रम राबवण्यात आले. छत्रपती हॉस्पिटलच्या उद्घाटनाप्रसंगी लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असणारे पंडित प्रदीप मिश्रा यांच्या एक दिवसीय शिव महापुराण कथेचे आयोजन करून सर्व शिवभक्तांची मनोकामना पूर्ण झाली. नंदुरबारच्या आध्यात्मिक ओळखीला नवा श्वास देताना भगवान महादेवाच्या भक्तीचा प्रकाश संपूर्ण शहरात पसरवण्यात आला.
100 पेक्षा अधिक महादेव मंदिरांची उभारणी करण्यात आली. शिवधामाची उभारणी हा शहराच्या आध्यात्मिक इतिहासातील मोठा अध्याय ठरला. त्यावेळी शहरात आध्यात्मिक ऊर्जेचा महासागर उसळला. पावसात निघालेली भगवान महादेवाची मिरवणूक हा नंदुरबारकरांचा कौटुंबिक सोहळा ठरला. जातपात विसरून संपूर्ण शहर महादेवाच्या भक्तीत न्हावून निघाले. एवढेच नव्हे तर वारकरी परंपरेला जपत भगवान विठू माऊलीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. हरिनामाच्या गजरात अवघी नंदनगरी न्हावून निघाली. अख्खं शहरचे शहर नतमस्तक झालं. शहराची सांस्कृतिक आणि आध्यात्मिक नाळ घट्ट करण्यासाठी शहरातील अंधारे स्टॉप परिसरात तुळशी वृंदावनाची प्रतिकृती उभारून आध्यात्मिक वातावरणाची निर्मिती करण्यात आली. वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंहाच्या पुतळ्याजवळील चौकात गाय आणि वासराचे शिल्प उभारून वसुबारसचे औचित्य साधत आमदार चंद्रकांत रघुवंशी मित्र मंडळाच्या वतीनं सांस्कृतिक आत्म्याचे पुनरुज्जीवन करण्यात आले. शहराच्या भविष्यासाठी दूरदृष्टी ठेवत विरचक धरणावर जलपूजन करून पुढील 40 वर्षांसाठी सुरक्षित आणि शाश्वत पाणी पुरवठ्याची जणू पायाभरणीच केली गेली. छत्रपती हॉस्पिटलच्या माध्यमातून विविध आरोग्य शिबिरांचे आयोजन करून गरजू गरीब रुग्णांना स्वस्त तर काहींना मोफत आरोग्य सुविधा पुरविण्यात आली. कोरोनाच्या कठीण काळात रघुवंशी परिवाराच्या माध्यमातून गरजू रुग्णांना स्वस्त दरात रेमडेसिवीर उपलब्ध करून देत जनतेचे प्राण वाचविणारे रघुवंशी परिवार नंदनगरी वासियांसाठी देवदूत ठरले. ज्यावेळी एक रेमडेसिवीर मिळवणे म्हणजे दिव्य होते, त्यावेळी रघुवंशी परिवारानं तब्बल 5,500 पेक्षा जास्त रेमडेसिवीर उपलब्ध करून दिले. याशिवाय राज्यातील शासकीय योजना, विशेषतः लाडकी बहीण योजनेचा व्यापक लाभ घराघरात पोहोचवण्यात अग्रस्थानी भूमिका निभावली. गरीब, वृद्ध, बेघर नागरिकांसाठी उत्तर महाराष्ट्रातील सर्वोत्तम निवारा केंद्र उभारून मानवीयतेची ओळख निर्माण केली. नंदुरबारच्या सांस्कृतिक ओळखीत नवा सुवर्णाक्षर जोडण्यासाठी आगामी काळात भगवान श्रीराम आदिवासी क्रांतिकारक वीर बिरसा मुंडा आणि छत्रपती संभाजी महाराजांचे भव्य पुतळे उभारण्याचा मानस आहे. त्यामुळेच की काय, नेतृत्व जे बोलत नाही, कामांनी ओळख निर्माण करतं, सौ रत्नाताई रघुवंशी यांचे नेतृत्व हे केवळ विकासाचे नेतृत्व नाही, तर संस्कार, संस्कृती, आध्यात्मिकता आणि समर्पण यांचे एकत्रित प्रतीक आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली नंदुरबार केवळ बदललं नाही, तर उन्नतीच्या दिशेनं धावू लागलं. आणि म्हणूनच दूरदृष्टी, सक्षमता, प्रामाणिकता आणि विकासाच्या खात्रीसाठी, प्रगतीसाठी, संस्कृतीसाठी अन नंदनगरीच्या सुरक्षित भविष्यासाठी सौ रत्नाताई रघुवंशी यांच्यासह शिवसेनेच्या सर्व सक्षम उमेदवारांची निवड करूया आणि पालिकेवर भगवा फडकूया, भगवा फडकवूया.